बोरगाव मेघे वर्धा अंबिका सोशल फाउंडेशनच्या वतीने आज लोकप्रिय खासदार अमर काळे यांच्या वाढदिवसानिमित्त वैद्यकीय सहाय्यता केंद्राचे उद्घाटन कस्तुरबा हॉस्पिटलचे प्रशासकीय अधिकारी गिरीश देव यांच्या हस्ते पार पडले. परिसरातील नागरिकांना आरोग्यविषयक सुविधा देण्यासाठी फाउंडेशनने हा पुरा पुढाकार घेतला असून त्यासाठी सनदी लेखापाल राजेंद्र भुताडा, दिनेश भरद्वाज, आदिवासी नेते चंद्रशेखर मडावी, स्कूल व्हॅन चालक मालक संघटनेचे अध्यक्ष हरेश्वर कोरडे, विजय मुंडाळे, दिलीप पाटील आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला परिसरातील शेकडो नागरिकांनी तसेच सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. छावा न्यूज प्रतिनिधी सहसंपादक आकाश जी सुखदेवे.
छावा न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.